नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. जिल्हांतर्गत शिक्षक बदली 2025 अंतिम टप्प्यामध्ये आहे. संवर्ग सातवा टप्पा जो आहे त्या टप्प्यासंदर्भात अजूनही संभ्रमावस्था आहे, परंतु याच दरम्यान आपल्याला एक आनंदाची बातमी मिळाली आहे. बदली इच्छुक शिक्षकांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषदेने दिनांक 3 सप्टेंबर 2025 म्हणजे आज एक पत्र काढलेलं आहे. दुपारी काढलेल्या या पत्रामध्ये जे शिक्षक वेगवेगळ्या संवर्गामधून मग 1, 2 बदलीपात्र, बदली अधिकार प्राप्त आणि विस्थापित राऊंड या सर्व पाचही राऊंडमध्ये ज्या शिक्षकांची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्या सर्व शिक्षकांना उद्या दिनांक 4 सप्टेंबर 2025 पासून कार्यमुक्त करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. आता हे कार्यमुक्त करताना या शिक्षकांना नवीन शाळेवर जे रुजू व्हायचं आहे ते आता उद्या सुट्टी आहे 5 तारखेला, म्हणजे सॉरी परवा 5 तारखेला सुट्टी असल्यामुळे या शिक्षकांनी 6 सप्टेंबर रोजी नवीन शाळेवर रुजू व्हावे असे या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. इथे काय अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. याच्यामध्ये बदली आदेशातील शिक्षकांनी बदली पोर्टलवर प्राप्त झालेले संगणकीय बदली आदेश यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर 31 ऑगस्टपर्यंतच मूळ शाळेवर, सध्याच्या मूळ शाळेवर वेतन मिळणार आहे. 1 सप्टेंबरपासूनचं जे वेतन आहे ते नवीन शाळेवर असणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी संबंधित शिक्षकाच्या बदलीने शाळा शून्य शिक्षकी होत असल्यास पर्यायी व्यवस्था व संबंधिताचा पदभार हस्तांतरण करण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करूनच कार्यमुक्त करायची दक्षता घ्यायची आहे. मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक म्हणून शाळेचा कार्यभार असणाऱ्या शिक्षकांनी 30 सप्टेंबर 25 पर्यंत शाळेचा संपूर्ण आर्थिक व प्रशासकीय कारभार शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकांकडे सर्व बाबींची पूर्तता करून हस्तांतरित करावा. शाळेचा कार्यभार हस्तांतरित झाल्याबद्दल केंद्रप्रमुख यांनी खातरजमा करावी. विहित मुदतीत कार्यभार हस्तांतरण न करणाऱ्या मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षकांचे वेतन बंद करून त्यांची शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्ताव गट शिक्षणाधिकारी यांनी सादर करावा. बदली झालेल्या शिक्षकास प्रवास भत्ता मिळणार नाही. त्याचप्रमाणे एखाद्या शिक्षकाने खोटी माहिती किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असेल तर शासन निर्णय 18 जून 24 नुसार जो मुद्दा आहे 5.10.50 नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. आणि बदली ही संपूर्णपणे प्रशासकीय स्वरूपाची बाब असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबावाचा वापर करू नये. या सर्व गोष्टींची ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याचा या बदली आदेशामध्ये पूर्ण उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. इतर झेडपींचे सुद्धा आज उद्या आदेश मिळतील आणि आपल्याला जी जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली 2025 आहे ती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम. आणि सर्व बदली झालेल्या शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.